नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काटेरी वांग्याचं कालवण बनवतोय. त्यासाठी पहा आपण इथे छोट्या आकाराची काटेरी वांगी घेतलेली आहे. हे पहा, स्वच्छ धुवून घेतले. इथे आपण फोडणीसाठी चार पाच लसणीच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे अर्धी वाटी. तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपण सर्वात आधी या छोट्या वांग्याचे प्रत्येकी चार भाग करून घेऊया. आपल्याला डेटाचा भाग काढायचा नाही आहे. हे पहा, या पद्धतीने आपण प्रत्येक वांग्याचे चार भाग करूया, म्हणजे आतमध्ये काही खराब भाग असेल तो आपल्याला पटकन समजेल. हे पहा, या ठिकाणी आपण प्रत्येक वांग्याचे चार भाग करून घेतलेले आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. फोडणीसाठी पहा, एक चमचा तेल आपण गरम करून घेतलंय. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. अर्धा चमचा जिरं घेतलंय ते घालून घेऊया आणि छान याला परतवून घेऊया. कांदा पहा छान लालसर झालाय. आता आपण चिरून घेतलेली वांगी घालून घेऊया आणि छान परतवून घेऊया एक मिनिट. आता आपण सोलून ठेचून घेतलेला लसूण घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता लगेच आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घेतले ती घालूया. एक चमचा मालवणी मसाला, पाव चमचा आपण धना पावडर घेतले ती घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही वांग्याचं कालवण बनवून पहा, खूप छान होतं.
मसाले पहा छान मिक्स झालेले आहे. आता आपण लगेच कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. आता आपण छान मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यावरती आपण दोन मिनिटासाठी झाकण घालूया. झाकण काढून घेऊया. हे पहा छान तेल सुटायला सुरुवात झाली. एकदा आपण फिरवून घेऊया. आता ह्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया. साधं पाणी घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. हे पहा छान मिक्स झालेलं आहे. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला छान उकळ काढून घ्यायची आहे दहा मिनटं, म्हणजे छान आपलं वांग्याचं कालवण तयार होईल. आपली दहा मिनटं झालेली आहे आणि तरी पहा खूप छान तयार झाले. एकदा आपण फिरवून घेऊया. हे पहा छान आपलं कालवण तयार झालंय अगदी सोप्या पद्धतीने. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर घालूया. या पद्धतीने तुम्ही झटपट वांग्याचं कालवण बनवून पहा, खूप छान तयार होतं. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.